मम्मी काय आता लय आनंद झाला बघ मला.
हा बोल. काय काय सर?
ते श्रावण सर संपला ना आता महिना, ते त्याचाच हे चालू आहे काय?
हा हा मग काय म- ब- काय बै- हा मग काय कशासाठी करायला लागली मी? बोकडं आणलंय ना.
बाबा आणलंय का?
हो येशील ना खायला?
हा, आता काय मला बघ नाही जमायचं, पण तरी बी वेळ काढतो मी.
नको येऊ न- नाही आले काय गरज नाही येळ काढण्याची.
का
हा हा बघू ना मसाला फिसाला आणाय पैसे मग.
मसाला आणाय पैसे पाहिजेत का तुला?
हो किती
लगेच देतो. काय तो मनावर मेना आहे का असं कधी होईन का?
काय की बाबा तसलंच आहे तुम्ही.
पोरग काही बी करीन पण महिला का विरुद्ध जाणार नाही.
गपाय. हो हो नाही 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 म्हणत होते ना काल लोक
हे काय तुला लगेच पैसे देतो मी. काय तो आम्ही माझं मन बघितलंस का?
लय काय काय हे आरती पोरग तरी दहा वीस रुपये चॉकलेट लागत तो मसाला मला दहा रुपये द्यायला लागला सोय. हे काय रे हे? आ आ अरे बिस्किट हे पोरग सुद्धा राहायचं नाही दहा रुपयानी आणि मला दहा रुपये चालाय द्यायला.
मग किती पाहिजेत किती पाहिजेत? मी माझ्यापर्यंत मी माझ्यापर्यंत दिलेत ना,
हो तिकडं हल मारीन रपाटा.
मी माझ्यापर्यंत दिलेत पैसे.
दहा रुपये होय. जर नाकात घाली नाही तर उदबत्तीचा पुडा आणजा पळ उठ.
आयला म्हणजे इकडून तिकडून द्यावा तर हे असलंय तुमचं.
काय द्यायला लागलास रे? राजा उदार झाला आणि हाती भोपळा दिला. ए मिरची खाऊ नको रे. दहा रुपये दहा रुपये देत असते तू कुठं काय समजू?
मग मी काय समजू? म्हणजे जेवायचं काय करू मी? ए गप ना.
काय नाही काय नाही ते तुमचं तुम्ही बघा, आमचं आम्ही बघतो, तुमचं तुम्ही बघा. तुला रोज उठून तीच पाहिजे, तुला आयतं पाहिजे, आयत्यावर आयत्यावर.
म्हणजे तू अगं तोंड कसं नको पडलंय ग तुझ्या लेकराने, महिना झाला काय खाल्लं नाही ग.
हा लय मग आणजा की, आणावा करावा खावा.
पैसे
पैसे नाहीत काय जवळ?
नाहीत ना.
बघावा कोणा तरी खिसा कापावा, बकरा गाठवावा एखादा.
नाही तसलं काय करायचं का माय?
हा कामाला
हा तुला सांगतो, माईशिवाय कुण नाही बघ हे जगात.
कामाला ये, चल कामाला येतो का माझ्या संग?
काय मायाच्याने काम होणार आहे का?
हा काय जे मी करीन ती कर. हा
मी तुला पाणी चहा दे ना तेवढं का करून हाट लावून पळत जाऊन आणीन.
कुठून चहा पाणी? हं त्याला पैसे
तू देशील की दहा वीस रुपये पाणी चहा नाही.
कशाचे? अरे तसलं वाहीवरी नाही बोलत जा माणसाने.
हां
नाही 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 काहीतरी महत्वाचे.
तुला म्हणलं मी कामाधंद्याला लागतो, ह्यो पट्टा एक तर ते बी नाही.
आला का त्याच्या त्या पट्ट्यावरच? हा नाही तुला नादच कसा आहे त्या पट्ट्याचा?
काय करायचं एवढा मोठा पट्टा ह्यो?
लाकूड आणलं त्याला एक आणि त्या धरून बापाला आण लाकूड.
मी काय म्हणतो माहिती का, आता हे पट हे पट्ट्याची काही जागा हे नाही ग, काही काम नाही.
हा हा
खसकेला असता ह्यो, हे जे आले असते दोन दहा पंधरा लाख तुझ्या नावाने बँकेत टाकले असते पाच एक लाख, आणि दहा एक लाखाचा मी धंदा सेट केला असता.
असं आहे व्हय. हा अरे तू हे असले वाही धंदे सोडून दे आणि मला गंडवायचं बी सोडून दे तू. हो मला तरीच माहीत नाही त्यात गडवीचं जाऊ नको तू.
मग तुझी इच्छाच नाही का ही काही?
नाही कायची इच्छा माझी,
मग तुझी काय मनात काय इच्छा काय नेमकं?
माझी काय नाही. ओ मला नाही ऐकायचं, मला कन्फर्म मला ऐकायचं नाही.
काय वाटतंय तुला? कन्फर्म, एकदम कन्फर्म.
हो एकदम.
मग मी नाही समजू का?
हो नाही समजायचं.
उठू का?
हो डायरेक्ट उठायचं.
जाऊ का?
निघ निघ.
आ हा.
निघ.
बर.
चल.
ठीक आहे, ठीक आहे.
हो, जा. बघा.
तुला जेव्हा सरकारी हं, पत्र येईल का तेव्हा तुला कळन काय.
येऊन दिलं सरकाराचं पत्र मला, तीच वाट बघते मी त्या पत्राची.
बराबर करतो मी आता काय करायचं ते. आलं लक्षात माझ्या.
बराबर मी बी करते तुला नीट.
अर माझ्या लक्षात आलं आता काय करायचं.
उठ जरा. बघ.
बरोबर करतो मी, जरा दम काढ आता.
बर बघ.
हो हो.
बर बघ बघ धंदा.
मग एकदा विचार कर.
हो, लय विचार केला मी, चांगला विचार केला मी. निघ.
ब- बरं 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 ठीक.
निघतो का बघतो काही.
चाललं चाललं.